नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारा इंच डीप नेक आणि दीड इंच शोल्डर पट्टी असणारा ब्लाऊज कटिंग कसा करायचा, त्यामध्ये काय बदल करायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर पहा, इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. चौदा इंच इथं मी उंची घेते आणि पंधरा इंचावरती एक पॉईंट दिलेला आहे. इथून सुद्धा पहा, अजून एक पंधरा इंचावरती मी पॉईंट दिलाय. हे उंचीचं मार्किंग करून झालेलं आहे आपलं. उंची झाल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो, बारा इंच डीप नेक असताना शोल्डर किती घ्यायचं? तर शोल्डर शक्यतो तुम्ही काय करा, अंगावरती मोजा. आता छत्तीस साईज आहे, समजा या इथे शोल्डर आपलं पंधरा इंच आलं तर त्याचा निम्मा किती होतो, साडेसात इंच. यातून आपल्याला अडीच इंच मायनस करायचं आहे, मग किती राहणार आहे, पाच इंच. या पद्धतीने तुम्ही शोल्डरचा फॉर्म्युला काढायचा आहे. आणि यामध्येच म्हणजे बारा इंच डीप नेक असतानाच तुम्ही दीड ते दोन इंचाची शोल्डर पट्टी ठेवू शकता. आता इथं मी पाच इंच घेणार आहे पहा शोल्डर. आणि इथे तुम्हाला दीड इंच शोल्डरची पट्टी हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही अर्धा ते पाऊण इंच तुम्ही मार्जिन प्लस करा. तर पहा, इथून मला हे दीड इंच पट्टी हवी आहे तर मी इथून पाऊण इंच मार्जिन ठेवलेलं आहे. बाकीची गळा रुंदी पहा किती राहिलेली आहे, अडीच इंच आणि वरती एक पॉईंट अशी आपली गळ्याची जी रुंदी आहे ती राहिलेली आहे. आणि जर दोन इंच हवी असेल, दोन प्लस पाऊण असं करायचं आणि जी काही राहील ती गळ्याची रुंदी म्हणून आपल्याला घ्यायचं आहे. तर आपण इथं शोल्डर किती घेतलं, पाच इंच. इथूनही असं पाच इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा. मुंडा इथं मी पावणे सहा घेणार आहे, मोजून आपण तो परत कमी जास्त करून घेऊ. आता इथे पहा, छत्तीस छातीचा चौथा भाग किती होतो, नऊ. परंतु आपला डीप नेक आहे, बारा इंचाचा गळा आहे, तर आपल्याला यातून अर्धा इंच मायनस करायचं आहे. मग आपण कितीवरती मार्किंग करणार आहे चेस्टचं, साडेआठ आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. कमरेचा चौथा भाग साडेसात आणि एक इंच टक्ससाठी आणि हे पुढे दीड इंच मार्जिन. या पद्धतीने हे सर्व मेजरमेंट घ्यायचं आहे.
आता आपण नेहमी बारा इंचाचा गळा असताना अशी एक तिरकी लाईन ओढतो, बाहेर अर्धा इंच तिरकं अशी एक लाईन ओढून घ्यायची या पद्धतीने. आता या पॉइंटपासून आपल्याला घ्यायचं नाही, या पॉइंटपासून पाऊण इंच घ्यायचं, झिरो पॉईंट सेवन फाय पंच्याहत्तर. आणि पहा या पद्धतीने आकार देऊन इथं अर्धा इंच असं डाऊन करायचं आणि हा आकार देऊन घ्यायचा. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही आकार द्यायचे असतात. आता बारा इंचाचा गळा आहे तर इथं साडेबारा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथे तीन इंच एक लाईन ओढून घेऊन गळ्याला आकार देऊन घ्यायचा. इथे पाव इंच शोल्डर जे आहे ते असं डाऊन करायचं. डाऊन केल्यानंतर इथून घ्यायचं आहे साडेचार आणि उंचीला घेणार आहे मी फक्त चार इंच, कारण इथं गळा खूप डीप आहे, जास्त ही वरती आपल्याला हा टक्स न्यायचा नाही. आणि या पद्धतीने हा टक्स जो आहे दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच असा स्टिच करायचा आहे. आता दहा इंचाचा जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो गळ्याचा त्यावेळेस इथं आपण अर्धा इंच घेतो, परंतु बारा इंचाचा गळा आहे, पाऊण इंचाला एक पॉईंट कमी असं मी इथं घेणार आहे आणि एक तिरकी लाईन अशी ओढून घेते पहा या पद्धतीने. तर हा फॉर्म्युला असतो आपला बारा इंच डीप गळ्यासाठी. तर हा आपला बॅक पार्ट तयार झाला. फ्रंट पार्ट तुम्ही सेपरेट कटिंग करायचं आहे, म्हणजे कसा कटिंग करायचा हे मी तुम्हाला सांगते. तर इथं काय बदल करायचा, आपण इथं अर्धा इंच मायनस केलेलं जे आहे ते मायनस करायचं नाही, डायरेक्ट छातीचा चौथा भाग फ्रंटमध्ये घ्यायचा आहे आणि बाकी शोल्डर जे आहे ते सुद्धा आपल्याला फ्रंटमध्ये वाढवायचं असतं. तर ते कसं ते मी तुम्हाला सांगते. तर आता हा मी जी उंची आहे ती मी आहे अशीच ठेवून बाकी सर्व रब करून घेते. तर आपण इथं मुंडा जो आहे तो किती घेतला होता ते पाहू आधी, पावणे सहा. इथे अर्धा इंच शोल्डर जॉईंट करण्यासाठी जाणार आहे आणि पहा पावणे आठ इंच इथं आपला मुंडा घेर भरलेला आहे. जर तुम्हाला कमी हवा असेल तर उंची कमी करून घ्या आणि जास्त हवा असेल तर मुंड्याची उंची जास्त करून घ्या.
इथे आता अर्धा इंचाने शोल्डर फ्रंट पार्टसाठी जास्त ठेवायचं. पुढचं पाच घेतलंय तर पाठीमागचं साडेपाच इंच घ्यायचं. इथे सुद्धा असंच साडेपाच इंच घ्यायचं. पावणे सहा इंच इथं मुंडेची उंची जी आहे ती घेतली होती तशीच इथं मुंडेची उंची घ्यायची. पाठीमागच्या भागाला जी मुंडेची उंची ठेवलेली होती तीच मुंडेची उंची इथं घ्यायची. आणि इथे मात्र नऊ इंच आणि त्याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन असणार आहे. इथे कंबर सेम असणार आहे, कमरेमध्ये काही फरक नाही. हे जोडून घ्यायचं. जोडल्यानंतर आता इथे पाऊण इंच पुढच्या मुंड्यासाठी आपल्याला या पद्धतीने आकार देऊन जेवढं डाऊन केलं होतं त्या पद्धतीनेच डाऊन करायचं आहे. आता इथे मात्र आतमध्ये वगैरे यायची गरज नाही. शोल्डर पट्टी इथून आता शोल्डर पट्टी दीड इंचाची शोल्डर पट्टी आहे, पाऊण इंच प्लस केलं होतं. आता इथे पुढचा गळा पहा, रुंदी जास्त येते तर ती आहे अशी ठेवून द्यायची. पुढच्या गळ्याची रुंदी जास्त झाली तरी चालेल, परंतु ही शोल्डरची पट्टी आहे ती एकसारखी आली पाहिजे. पुढचा गळा साडेसहा आहे, सात इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथे किती आहे पाहायचं, तीन इंच आहे, तर इथून सुद्धा असं तीन इंच घेऊन बॉक्स तयार करून घ्यायचा. या पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा. आता इथे मात्र हा पुढचा गळा नक्कीच तुमचा ब्रॉड होणार आहे. सव्वा दोन इंच क्रॉस पट्टी घेणार आहे. इथूनही मी सव्वा दोन इंच घेतलं. एक लाईन ओढून घेतली पहा. पाऊण इंच घेतलेला आहे क्रॉस पट्टीला आकार द्यायला. कटोरी मी साडेपाच इंच घेणार आहे छत्तीस मध्ये. इथूनही घेणार आहे मी साडेपाच इंच. सरळ लाईन ओढून घेतली. एक इंचावरती पॉइंट दिला. एक तिरकी लाईन ओढून घेऊन या पद्धतीने कटोरीला आकार देऊन घेतला. पहा किती छान अशी कटोरी तयार होते. आता ही जी कटोरी आहे ती आपण वाढवून घेऊया.
आता कटोरी वाढवण्याच्या आधी ही जी मूळ कटोरी आहे ती तुम्ही दुसऱ्या पेपरवरती आहे अशी ड्रॉ करायची. ड्रॉ करताना इकडे दीड ते दोन इंच अंतर राहील या मापानेच तुम्हाला ही ड्रॉ करायची आहे, कारण आपल्याला वाढवावं लागतं. इथे घेणार आहे मी अर्धा इंच, इथे घेणार आहे मी पाव इंच. छत्तीस साईजची कटोरी मी नेहमी दीड इंचाने वाढवते. पहा इथे दीड इंच. आपला चार्ट सुद्धा आहे कटोरी किती किती इंचाने वाढवायची याचा, आणि हे सेंटर करून घ्यायचंय. पहा अशा पद्धतीने सेंटर केल्यानंतर इथून सुद्धा मी दीड इंच घेणार आहे. आता हे पॉइंट आपल्याला जोडायचे आहेत. हे अशा पद्धतीने हे मी जोडून घेतले आणि हा आकार इथं दिला. पहा या पद्धतीने मी ही कटोरी वाढवलेली आहे. वाढवल्यानंतर दीड इंच वाढवले म्हटल्यानंतर पाव इंच प्लस करून पावणे दोन इंच आणि पावणे दोन इंच असा टक्स दिला. उंचीला घेते मी तीन इंच आणि या पद्धतीने हा टक्स द्यायचा. आता साडेपाच इंचाची कटोरी आहे तर परफेक्ट आपली साडेपाचची कटोरी तयार होते का हे कशावरून पाहायचं, त्याचा सेंटर करायचा. पावणे तीन इंच सेंटर होतो, इकडूनही पावणे तीन इंच, दोन्हीकडे बरोबर मार्जिन आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आणि ही कटोरी जी आहे ती आपली साडेपाचची तयार होणार आहे. तर इथे गळ्याची रुंदी जी आहे ती जास्त आहे म्हणून तुमचं शोल्डर वगैरे जास्त पडेल असं होणार नाही. तर तिथे थोडीशी तिरकी वगैरे शिलाई मारून आपण ते ॲडजस्ट करायचं आहे. आणि शोल्डर म्हणजे मुंढ्याचं अजून एक सांगायचं राहिलं, मुंढा मोजायला विसरायचं नाही, नाहीतर लूज टाईट झालं तरीसुद्धा शोल्डरमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो, टाईटसुद्धा झालं तरी पण प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यासाठी मुंढा परफेक्ट घेणं गरजेचं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.